नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्याला पौष्टिक असा नाश्ता बनवायचा आहे, दुधी भोपळ्याचे पराठे. त्यासाठी बघा मी दुधी भोपळा घेतलेला आहे धुवून. आता त्याचे दोन पीस करून घेते. हे पहा, त्यात अजिबात बी नाही आहे बघा, याच्यात बी नाही म्हणून हा पराठ्यासाठी एकदम छान असा भोपळा आहे. तो आता मी किस किसून घेते. हे बघा, आता दुधी भोपळा किसून घेतलाय. हे बघा, दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. आता त्यासाठी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. मिरची मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि लसूण याची पेस्ट करून घेते ओबडधोबड, एकदम बारीक नाही करायची. हे बघा, भोपळा आपला किसून झालेला आहे. त्याला भरपूर पाणी असतं भोपळ्यामध्ये. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे, तो घालूया. दहा बारा मिरच्या, दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहे. ही कोथिंबीर घालून घेऊया. धना पावडर घालू थोडी, हळद घालू, एक चमचा जिरं घालू, मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचे, तीळ घालू. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. दुधी हा शरीरासाठी खूप पौष्टिक असतो. आता त्यात पीठ घालून मळून घेऊया. त्यात बसेल एवढंच पीठ घालायचं, पाण्याचा एक थेंबही नाही घालायचा. छान असा प मऊसूत पीठ मळून घ्यायचंय.
त्यात बघा कसुरी मेथी घालायची राहिली, ती अशी क्रश करून घालायची आणि व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा. आता तेल घालूया आपण थोडंसं, म्हणजे तेल घातलं ना पराठे जरा मऊ मऊ असे होतात. हे बघा आपला उंडा मळून झालेला आहे. आता पाच मिनिटं जरा त्याला असंच रेस्टसाठी ठेवायचं आणि मग पराठे लाटून घ्यायचे. आपण पराठ्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी हे शेंगदाणे घेतले, त्यात लसूण घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, ते मिक्सरमध्ये फिरून घेते. बघा कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात आपण आता तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात लाल तिखट घालून घेऊ. त्यात बारीक केलेलं शेंगदाणे, लसूण आणि मीठ हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया आता व्यवस्थित. व्यवस्थित गरम करून घेऊया, कारण आपण शेंगदाणे भाजलेले नव्हते त्यामुळं तर व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, म्हणजे टेस्ट छान येते. हे बघा किती छान कलर आलेला आहे. दुधी भोपळ्याचे माझे पराठे बनवायचे आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चटणी जर मऊसूत करायची असेल आपल्याला तर एक पाण्याचा शिपका मारायचा. हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. आपल्याला आता पराठे लाटून घ्यायचे आहेत. पाच सात मिनिटं झालेले आहे हे पीठ मळून आपल्याला. काय होतं, त्याला जास्त वेळ ठेवलं ना तर पाणी सुटतं, कारण भोपळ्यामध्ये दुधी भोपळ्यामध्ये खूप पाणी असतं, त्यामुळे जास्त वेळ नाही ठेवायचं. तेल लावून मळून घेते चांगलं. आता लाटून घेऊया. हे बघा, लाटून झालेला आहे. आपल्याला खूप पातळ पण चपातीसारखा नाही लाटायचा, थोडासा जाड ठेवायचा. आता आपण तव्यावर टाकूया, भाजून घेऊया. तव्याला तेल लावू प्रथम. उलटा करून घेऊया, तोपर्यंत दुसरा लाटून घेते भाजताना. तेल तूप जे पाहिजे ते लावू शकता तुम्ही. हे बघा, आपला भाजून झालेला आहे पराठा. हे पहा किती छान दिसतोय आणि खूप पौष्टिक पण असतो तो शरीरासाठी. आता काढून घेते.
आता दुसराही मी भाजून घेते. असेच पराठे लाटून घेते आता सर्व. हे पहा, आपला दुसराही पराठा भाजून झालेला आहे. हे पहा, आपण पराठे आपले तयार.